नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्रीयंत्र म्हणजे काय, श्रीयंत्राची स्थापना कशी करायची आहे, श्रीयंत्र घरात आल्यावर काय काय सेवा केल्या जातात, मी तुम्हाला आज सेवा सांगणार आहे. श्रीयंत्र यंत्राला मेरू यंत्र असे देखील म्हणतात. सगळ्यात श्रेष्ठ कोणते यंत्र असेल तर ते श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र हे दिंडोरी प्रणित मार्गातही मिळते, धार्मिक दुकानातही भेटून जाते व स्वामींच्या केंद्रातही तुम्हाला भेटून जाईल. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे आसन आहे. लक्ष्मी हे नेहमी चंचल असते, आज आहे तर उद्या नाही. जेथे लक्ष्मीचा वास असतो तेथे लक्ष्मीचे आसन असते. जेथे लक्ष्मीचे आसन असते त्या आसनावरून लक्ष्मी कधीच जात नाही म्हणून आहे. श्रीयंत्राची स्थापना कशी करायची? मुळातच तर श्रीयंत्र कधी आणायचे ते श्रीयंत्र मुहूर्त पाहून श्रीयंत्र आपल्या घरी आणायचे असते. आणा किंवा शुक्रवारी पौर्णिमेला किंवा मंगळवारी दिवाळीच्या लक्ष्मीपूजन दिवशी आणा किंवा दसरा दिवाळी पाडव्याला ह्या शुभ मुहूर्तावर आपण श्रीयंत्र आपल्या घरी आणायचे असते. श्रीयंत्र तुमच्या थोडे का होईना खर्च होईना पण ते श्रीयंत्र तुम्ही पण केंद्रातूनच घ्यावे. केंद्रात हे छान भेटते, श्रीयंत्र पॉवरफुल असते. श्रीयंत्र आणल्यावर त्याची स्थापना कशी करायची? यंत्राची रोज पूजा करायची असते का? तर श्रीयंत्रावर रोज पंचोपचार पूजा करायची गरज नसते. फक्त तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अष्टमीला 3 मुहूर्तावर तुम्ही जर पौर्णिमेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. प्रत्येक पौर्णिमेला महिन्यातनं एकदा तुम्ही कुंकुमार्चन श्रीयंत्रावरील करायचे. लक्ष्मी प्राप्तीचा सगळ्यात प्रभावी तोडगा आहे. दर पौर्णिमेला न चुकता कुंकुमार्चन करायचे. प्रत्येक महिन्यातील करावे. तुम्हाला हवे असल्यास तर कुंकुमार्चन श्रीयंत्राची पूजा करायची आपल्याला गरज नाही. तुम्ही एखादे फूल वाहिले, अगरबत्ती वाहिली तरी खूप आहे. त्याचे काही रोज आपल्याला पूजा करावी लागत नाही. पण नंतर श्रीयंत्र तुम्ही आणले, त्याची स्थापना कशी करायची मी तुम्हाला ही चांगल्या मुहूर्तावर ते आणायचे आणि आणले तरी चालते. मुळातच ते श्रीयंत्र आणले म्हणजे ते गुरु पाहिजेत. आपले गुरु श्रीयंत्र आहे तर ते गुरु पाहिजेत. गुरु पाहिजेत तर सुरुवात एका पाठावर एका पानाचा विडा ठेवायचा, त्यावर विड्यावर तांदूळ ठेवायचे, तांदळावर एक सुपारी ठेवायची, जी गणपती म्हणून सुपारी ठेवा. त्यानंतर श्रीयंत्र आहे तर ते श्रीयंत्र तुम्हाला असेच ठेवायचे, तांदळात वगैरे ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. मी असेच डिशमध्ये ते श्रीयंत्र ठेवते. तांदळातही कोण कोण श्रीयंत्र ठेवते किंवा त्याखालील कॉईन ठेवून श्रीयंत्र त्याच्यावरती ठेवते. गुरुचे नामस्मरणाने श्रीयंत्राची स्थापना करावी. गुरुच्या मंत्राचा उच्चार करत श्री स्वामी समर्थ या यंत्राची स्थापना करावी. वरती त्याच्यावरती 108 मण्याची कमलगड्ड्याची माळ ठेवावी. तुम्ही रोज म्हणजे तुम्हाला वेळात वेळ काढून रोज थोड्या थोड्या वेळ का होईना या मंत्राचा जप करावा. काहीच नाही करायचे जमले तर श्रीयंत्राला फूल वगैरे हळदी कुंकू व्हायचे, अगरबत्ती ओवळायची आणि हा मंत्र म्हणायचा. तो मंत्र असा आहे की ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमले प्रसिद्धी प्रसिद्धी श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः हा मंत्र आहे. हा मंत्र जर पाठ झाला तर तुम्ही रोज 16 वेळा म्हणू शकता. हा मंत्र रोज श्रीयंत्रावर म्हणायचा आहे. जर तुम्ही हा मंत्र रोज म्हटला तर अतिउत्तम. नाही शक्य झाले तर दर मंगळवारी, शुक्रवारी, अष्टमीला, पौर्णिमेला हे मंत्र म्हणायचा. प्रत्येक महिन्याला हे पौर्णिमेला कुंकुमार्चन प्रत्येक महिन्याला करायचे. श्रीयंत्राची स्थापना त्या दिवशी तुम्ही श्रीयंत्राची स्थापना घरात करा तरी चालते. त्या दिवसापासून तुमचे बरेचसे प्रॉब्लेम, बरेचसे प्रश्न सुटतील, ते मार्गी लागतील. श्रीयंत्राची स्थापना आता मी तुम्हाला सांगते की श्रीयंत्र घरात आल्यावर काय काय फायदे होतात, ते कोणत्या आपल्या अडचणी असो, प्रॉब्लेम असो, सगळे सॉल्व होतात. तुम्ही एक श्रीयंत्र जर तुमच्या घरात ठेवले तर तुम्हाला सांगते, तुमच्या घरात रोज न चुकता श्रीसुक्त म्हणायचे. किती पण सकाळी तुम्हाला घाई घाई असो किंवा संध्याकाळी, कोणत्याही वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचे पठण एक वेळा तरी करायचे. सकाळी जमले नाही तर ते संध्याकाळी करावे.
तुम्ही संस्कृतमध्ये म्हणू शकता किंवा प्राकृतमध्ये म्हणू शकता. श्रीसूक्त म्हणायचे आहे. 16 वेळा कमलात्मक मंत्र रोज न चुकता म्हणायचे आहे. श्रीयंत्रावर तुम्ही सकाळ संध्याकाळ श्रीसूक्त, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्राची सेवा रोज न चुकता या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. मी तुम्हाला सांगणार आहे, मुळातच तर श्रीयंत्र म्हणजे हे लक्ष्मीचे वाहन आहे. श्रीयंत्र घरात आल्यावर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होऊन जातात. काही ना काही मार्गाने आपल्या घरात नेहमी सदैव पैसा येत राहतो. आपल्यावर देवी शक्ती राहते. लक्ष्मी आपल्याला चांगली बुद्ध्या देते. आपल्याकडे पैसा येण्याचे धनसंपत्ती येते. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ताणतणावातून मुक्ती मिळते. लक्ष्मी आपल्याकडे पैसा आकर्षित करते. बघा, एखाद्याच्या घरात खूप काही असते, पण तेथे सुख समाधान असे हे त्या लोकांना मिळत नाही. साक्षात जेव्हा तुमच्या घरात श्रीयंत्राची स्थापना होईल, तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ताणतणावातून तुम्ही नक्कीच मुक्त व्हाल. तुमचे जो मानसिक त्रास आहे तो बऱ्यापैकी कमी होईल. तिसरी गोष्ट म्हणजे वास्तुदोष. ज्या घरामध्ये वास्तुदोष आहे तो वास्तुदोष आपल्या घरात श्रीयंत्र असते तेथे वास्तुदोष बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होते. श्रीयंत्राचा बऱ्याच लोकांना अनुभव येतात. श्रीयंत्र घरात ठेवले की नक्की तुमच्या घरात चांगला प्रभाव पडेल. तुमच्या घरात चांगला प्रभाव पडेल. वास्तुशास्त्रातील किंवा नक्कीच तुमच्या चांगला प्रभाव पडेल. वास्तुशास्त्रातील किंवा आपल्या प्रत्येक आपण तोडफोड करू शकतो. वास्तुशास्त्र आले की श्रीयंत्र जर तुमच्या घरात स्थापन केले असेल तर रोजच्या रोज श्रीयंत्रावर जर तुम्ही कुंकुमार्चन केले तर तुम्हाला कधीच अडचणी येणार नाहीत. श्रीयंत्र घरात आणून जर तुमच्या नुसते ठेवलेच तर घरात आणून जर तुम्ही श्रीयंत्र यावर श्रीसूक्त म्हटले नाही तर तुम्हाला त्याचे फायदे होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपल्या घरात जर जशी लक्ष्मी असते तशी त्याची बहीण अलक्ष्मी असते. पण तुम्हाला सांगते, जेथे जेथे लक्ष्मीचा वास असतो पण घरात जर तुम्ही श्रीयंत्र ठेवले नाही तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहत नाही. ते लक्ष्मी चंचल असते, ते घरातून निघून जाते. निश्चित तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी असे वाटत असेल आपल्या घरात स्थापन करावे. श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर बाह्यदोष हे कमी होतात. श्रीयंत्राची स्थापना केल्यावर आपल्या आरोग्यातील मुक्ती मिळते. आपले आजारपण कमी होण्यास मदत होते. तुम्ही तुमच्या घरात जर श्रीयंत्र आणले, मला तर वाटते की तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचे असेल तर तुम्ही आपल्या केंद्रातून श्रीयंत्र घ्यावे. अगदी प्रॉपर पद्धतीने मिळते असे सुंदर श्रीयंत्र आहे. केंद्रातून श्रीयंत्र घेतले तर बघा, जेव्हा आपण हे सगळे आपण मिळतो. श्रीयंत्र हे प्रभावी आहे. त्याचे प्रभाव आपल्याला दिसायला लगेच चालू होतात. आपला जो प्रॉब्लेम आहे, सगळ्या अडचणी आहेत, त्यातून आपण नक्कीच त्यावर मात करू शकतो. बघा, काही गोष्टी काही फुकट कधीच मिळत नाहीत. आपल्या कष्ट करावेच लागते. कष्टाशिवाय पर्याय नाही. म्हणजे फक्त घरात तुमचे 100 श्रीयंत्र आणून ठेवले म्हणजे तुमची लक्ष्मी तुमच्या घरातील असे प्रसन्न होईल असे अजिबात नाही. मी तुम्हाला सांगते की फक्त सेवा करायची आणि कष्ट करायचे नाही तर असे नाही. फक्त सेवा करा, कष्ट काहीच करू नका. त्यांना अशांना स्वामी कधीच पावत नाही. तुम्ही कष्ट करावे अशांना स्वामी कधीच पावत नाही. तुम्ही कष्ट करायचे लागेल, कारण कष्टाशिवाय पर्याय नाही. पण नेहमी सांगते की कष्टाला नशिबाची साथ लागते, ती फक्त या सेवेत स्वामी सेवेतून आपल्याला मिळते. म्हणून श्रीयंत्र घरात ठेवून तुम्ही खूप श्रीमंत व्हाल असे नाही, तुम्हाला कष्टच करावे लागेल.